चला फास्ट फास्ट कमे जॉईन व्हायचंय. सुंदर स्पेशल गडवाल राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. हाय हॅलो, जॉईन व्हा पटपट. सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे आज. फर्स्टला गडवाल दाखवणार आहे. फास्ट मध्ये जॉईनिंग करून घ्यायचंय. हाय मस्त गडवाल, thank you ताई, thank you. फटाफट जॉईनिंग करायचे. कलेक्शनला सुरुवात करणार आहोत आपण. थोडीशी जॉईनिंग वाढवूया, मग आपण कलेक्शनला सुरुवात करणार आहोत. सुंदर जो मी वेअर केली त्यापासूनच आपण फर्स्ट सुरुवात करणार आहोत, जे लुकवाईज तुम्हाला दिसून येत असेल. एक मिनिट, नंबर पिन करण्याचा प्रयत्न करूया आज आपण.
चला, फास्ट असं आपण कलेक्शन दाखवायला सुरुवात सुरुवात करणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, गडवाल असणार आहे, एकदम ट्रेंडिंग कलर असणार आहे. सुंदर असा एकदम कॉपर जरीमध्ये ओरिजिनल कल्याणी गडवाल असणार आहे. सुंदर असा पल्लू पोर्शनला पाहू शकता तुम्ही, जे की मी वेअर केलेली आहे. तुम्हाला स्पष्ट दिसतंय का व्यवस्थित? मला फास्ट कमेंट करून सांगायचंय. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज व्यवस्थित येतोय का माझा? फास्ट फास्ट मध्ये फास्ट मध्ये हे पहा, पूर्ण ब्लाऊजचा लुक असा येतोय. मी वेअर केलेली साडी. सुरुवातीला आपण हेच पॅटर्न घेणार आहोत. फास्ट आता आपण घेऊया. सुंदर सुंदर गडवाल कलेक्शन साठी फास्ट मध्ये लाईक होऊन जाऊ द्यायचे. न्यू असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. चॅनेलवर न्यू असाल तर रोज आपला लाईव्ह असतो डेली. सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही, मरून कलरची गडवाल रिस्टॉक झालेली आहे. हे पहा की बुट्टीमध्ये जातोय गडवाल. सुंदर असा खूप ट्रेंड मध्ये चाललेला पॅटर्न आहे. आपण दोन तीन दिवसापासून तरी दाखवलेली होती ही, तरी ज्या कोणी मैत्रिणी राहिल्या असतील त्यांच्यासाठी परत आपण ही रिस्टॉक केलेली आहे. मी वेअर केली की त्यामुळे तुम्हाला लुक वाईज समजून येत असेल म्हणून पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर राहणार आहे. मरून आणि येलो कलर हा खूप ट्रेंड मधला कलर होता ना, म्हणून आपण हे दोन कलर मध्ये गडवाल क्वांटिटी मध्ये अवेलेबल केलेली आहे. या व्यतिरिक्त दुसरा कोणता कोणाला कलर लागत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय, कोणता वेगळा कलर लागत असेल तर. मस्त असे एकदम ओरिजिनल गडवाल राहणार आहे, सेकंड कॉपी राहणार नाही, फर्स्ट कॉपी आहे आपली. पाहू शकता सुंदर अशी एकदम काळपट कलरची जरी जरी राहणार आहे आणि एकदम कॉपर जरी राहणार आहे. पहा, कॉपर जरी ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हे पहा, व्यवस्थित आवाज वगैरे येतोय का? हे पहा, मस्त एकदम. येल्लो पण पाहू शकता तुम्ही, येल्लो पण खूप सुंदर आहे. दोन्ही मधला तुम्हाला कोणता ओपन करून सांग दाखवायचा ते मला कमेंट करून सांगायचंय. कॉपर जरी आहे तर मस्त असे गोंडे दिलेले आहेत त्या साडीवरती. हे पाहू शकता तुम्ही. कॉन्ट्रॅक्ट मध्ये माझ्यासारखे वेअर केलेला असा ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. सुंदर जातो एकदम. यामध्ये मैत्रिणींनो, यामध्ये खूप कॉपीज निघलेल्या आहेत. पहा तुम्ही, कॉपी खूप निघले आहेत, पण आपलं ब्रँडचं कलेक्शन जातोय. आपण दुसरं कोणतंच सेल करत नाही, पूर्ण ब्रँडचंच राहणार.
हे पहा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये जसा दिसतोय तसाच कलर राहणार. हातामध्ये साडी आल्यावर तुम्हाला समजून जाईल की साडीचा लुक आणि साडी. फास्ट फास्ट मध्ये गडवाल कलरसाठी इतक्या सुंदर आपण ट्रेंडिंग पॅटर्न घेऊन आलेला आहे, त्यासाठी फास्ट फास्ट लाईक करायचे. आणि तुम्हाला जर आवाज व्यवस्थित येत असेल, नाही येत असेल ते मला कमेंट करून सांगायचे आणि ह्या दोन्हीपैकी कोणता कलर तुम्हाला खोलून दाखवायचा ते पण सांगायचे फास्ट मध्ये. चॅनलवर न्यू असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करून घ्यायचंय, जेणेकरून तुम्हाला रोज न्यू न्यू कलेक्शन पाहण्यासाठी मदत होऊन जाईल. कोणती खोलून दाखवायची तुम्हाला गडवाल ते मला सांगायचे आहे. लांबीला रुंदीला हे पाहू शकता, लुकवाईज तुम्ही कुठेच कमी नाही. पदरांवरती पदर पाहू शकता तुम्ही ह्यावरचा, हे बघा गोंडे दिलेले आहेत, हे मी वेअर केलेली, हे पहा. तरी सुरुवातीची आहे माझी, वॉश करून पण झालेली आहे, पण साडीवरच जशीच्या तशीच साडी आहे, काहीच निघलं नाही साडीवरती, एकदम चापून चोपून बसते. कॉटन मिक्स राहणार आहे. आणि काठांवरती पाहू शकता तुम्ही सुंदर अशी, आणि ब्लाऊज पीस वरती पण तशीच शाईन ग्लेस तशीच आहे, काहीच साडीवरच निघण्यासारखं नाही, चापून चोपून बसणारी राहणार आहे. सुंदर आहे एकदम, क्वालिटी वाईज खूप सुंदर आहे. साडी जर तुम्हाला खोलून दाखवायची असेल तर मला कमेंट करून सांगायची आहे. तसं तर लुक वाईज तुम्हाला इथे दिसूनच येत असेल, पण ज्याला कोणाला जर अजून समजून घ्यायचं असेल तर मला कमेंट करायचे. हे पाहू शकता तुम्ही बॅक साईड राहणार आहे साडीची, साडीची फिनिशिंग पाहून घ्यायची आहे, ही राहणार आहे फिनिशिंग. आणि हे पाहू शकता फ्रंट साईड पण पाहू शकता आणि बॅक साईड पण पहा. ही फ्रंट साईड पहा, ही फ्रंट साईड हे पहा, ओरिजिनल पूर्ण कॉपर जरीचं काम केलेलं आहे, पूर्ण अंगची जरी राहणार आहे, निघण्यासारखं वगैरे काहीच नाही. हे पहा, हे पहा सुंदर राहणार आहे एकदम सॉफ्ट. यानंतरचा आपण दुसरा घेणारच आहोत. जर तुम्हाला ह्या साडीबद्दल जर अजून काही जाणून घ्यायचंय तर मला कमेंट करून विचारायचंय. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणार नाही, जशी नेसाल तशी साडी बसणार आहे. खूप सुंदर आहे. नऊशे तीस नऊशे चौदा पंचेचाळीस पासष्ट ह्या नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन हा पाठवून द्यायची आहे साडी. तुम्हाला साडी फ्री शिपिंग मध्ये ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे आपली सर्व्हिस.
चला दुसरं कलेक्शन घेऊ का मी दाखवायला? परत कोणाची काही रिक्वायरमेंट असेल तर मग पाहून घेऊया आपण. परत राहणार आहे हे कलेक्शन पाहू शकता तुम्ही. ऑफ व्हाईट मध्ये जातोय हा कलर. हे पण खूप सुंदर रिच लुक देणार आहे. हे पण पाहू शकता तुम्ही. साडीला ग्लेस शाईन राहणार. लिलन कॉटन मध्ये मिक्स कॉटन राहणार आहे. याचं पण सुंदर राहणार आहे. ब्रँडचं कलेक्शन जातोय. हे पहा साडीचा लुक पाहून घ्यायचंय. हे असा लुक येऊन जातोय पूर्ण. ब्लाऊज पीस पूर्ण एक मीटर राहणार आहे. साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणार नाही. साडी तुम्हाला पूर्ण पोस्टर वरती पाहून घ्यायचंय. पदर साडी पूर्ण व्यवस्थित पाहायचंय. हे पहा साडीवर एकदम सेल्फ डिझाईन केलेली आहे. यावरचं काहीच निघण्यासारखं राहणार नाही. व्यवस्थित. आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये मरून कलरचा ब्लाऊज पीस यावरती जाणार आहे. कॉन्ट्रॅक्ट मध्ये सुंदर राहणार आहे एकदम. कलर पण पाहू शकता तुम्ही. कलर तुम्हाला कसा दिसतोय हा, हे पहा. मी तुम्हाला जवळ जवळून दाखवते याची प्रिंट पण. यावरती हे पहा, हा पण खूप रिच लुक देणार आहे. यावरती पण एक छोटूशी अशी बॉर्डर दिलेली आहे. लेस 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 दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. लेस आहे, गोल्डन कलरची लेस राहणार आहे. हे पहा, सुंदर राहणार आहे. खूप सुंदर राहणार आहे. यावर यामध्ये पण कलर राहणार आहेत. हे पण खूप गोड आहे. तुम्हाला जर यापैकी कोणतीही साडी आवडत असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही साडी परचेस करायची आहे. सुंदर सुंदर आपलं रोज कलेक्शन राहतोय. एकदम छान हटके काहीतरी घेऊन येत असतो आपण लाईव्हला. सुंदर आपण ऑफ व्हाईट मध्ये दाखवलेलं आहे. ज्या कोणी मैत्रिणी परत परत जॉईनिंग झालेल्या असतील त्यांनी लाईक करून घ्यायचंय, लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. शेअरिंग खूप महत्वाची आहे आपल्याला, न्यू चॅनेल असल्यामुळे शेअरिंग करत राहायचंय. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता साडीबद्दल. साडी लांबीला रुंदीला कमी राहणार नाही, खूप सुंदर राहणार आहे.
नंबर पिन होत नाहीये, काय प्रॉब्लेम आलाय काय माहिती नाहीये. चालते, जाऊ द्या. बुकिंग पण आपली ह्याच नंबरवर होणार आहे आणि बुकिंग करायची घाई नाही करायची, स्क्रीनशॉट काढून घ्यायचे. परत आपण नंतर लाईव्ह संपल्याच्या नंतर बुकिंग घेणार आहोत. ज्या कोणाला पण काही प्रॉब्लेम असेल त्यांनी नंतर आपण हे करायचे. फक्त साडी आवडत असल्यास साडीचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचे, नंतर बुकिंग आपण स्टार्ट करणार आहोत. लाईव्ह चालू असते, कॉल नको, कारण हे हाच फोन चालू राहणार आहे. लाईव्हला जो आहे तोच बुकिंग पण त्याच फोनवर होणार आहे, त्यासाठी
बोल्या नाही आला? बरं, ठीक आहे. त्याला घेऊन गेला भाऊ. कुठं आहे रे माई? बोल्या आई कुठं आहे? नाही, राहू दे, घेऊन गेला त्याला. घेऊन ये. और रानूबाई.
लाईव्ह. चला फास्ट कमेंट करू. सांगायचा हा कलर खोलून दाखवायचा या दुसरा कलर खोलून दाखवायचा आहे, सांगायचंय मला. नंबर पिन होत नाहीये. हे पहा, काय प्रॉब्लेम आला काय माहिती.
सुंदर असं कलेक्शन आपलं दाखवून झालेलं आहे. एकदम छान राहणार होतं. रोज न्यू न्यू कलेक्शन राहते. न्यू न्यू कलेक्शन पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंय. सुंदर सुंदर आपले रोज दोन तीन कलेक्शन दाखवून होतात. डेली लाईव्ह येतो आपण, डेली शॉर्ट पण राहतात, सुंदर सुंदर कलेक्शन पण राहतात. त्यानंतर हा पण कलेक्शन पाहू शकता तुम्ही, हा पण खूप सुंदर राहणार आहे एकदम. ऑफिस वेअरसाठी, टीचरसाठी सुंदर ब्रँडचं कलेक्शन जातोय. हे पहा, साडीला शाईन ग्लेस पूर्ण राहणार आहे. साडी लांबीला रुंदीला कुठेच नाही. यावरती सेल्फ मध्ये अशी डिझाईन दिली, बुट्टी दिलेली आहे. ही बुट्टी निघणारी वगैरे नाही. खूप मस्त लुक वाईज खूप सुंदर राहणार आहे. एकदम छोटूशी अशी काटांवरती गोल्डन कलरची जरी दिलेली आहे. पहा, ही पण अंगचीच राहणार आहे, ही पण काही निघणारी वगैरे नाहीये. ही सुंदर राहणार आहे, सॉफ्ट एकदम छान. चालते, आजचं कलेक्शन आपण आपलं एवढंच होतं. परत भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. फास्टमध्ये सगळ्यांनी शेअरिंग करायची आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचे. Thank you so much सगळ्यांनी लाईव्हला जॉईन होऊन सपोर्ट केल्याबद्दल thank you. Bye सर्वांना, बाय सगळ्या मैत्रिणींना, बाय.